नमस्कार, मराठी नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. पुन्हा आपण स्टील माफिया यांच्या विरोधामध्ये अ, एक बातमी घेऊन आलेलो आहे. पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री गोखले महाविद्यालय रोडसमोर अ, रोडच्या बाजूला लोकमान्य गंगाधर टिळक मैदानात अ, खुले आम ट्रकमधून चोरी करण्यात आलेली आहे. लोखंडी सळयांची चोरी करण्यात आलेली. बक्कल या नावाचा जो अ, अ, स्टील माफिया आहे त्यांच्या मार्फत ही अ, मोठी चोरी करण्यात आलेली आहे. साठ टन मालाची चोरी करण्यात आलेली आहे. अब्दुल हकीम जमीर उल्ला खान उर्फ बक्कल गोराई या ठिकाणी चोरी करून ड्रायव्हरच्या संगमताने चोरी केली आणि बक्कल हा आरोपी मुख्य सूत्रधार असून आणि याच्या मागे अनेक याचे सहकारी या ठिकाणी गुन्हे करतात आणि अ, गाडीमधून लोखंडी सळ्या चोरी करतात आणि काळ्या बाजारामध्ये विकून अ, महाराष्ट्र शासनाचा कर डुबवतात. अनेक ठिकाणी असे नवी मुंबई असेल, मुंबई असेल, ठाणे असेल, पड पालघर असेल, रायगड असेल, या हद्दीमध्ये तडीपार असून आणि अनेक ठिकाणी अ, मोठमोठे गुन्हे दाखल अ, यांच्यावर आहेत. तरीसुद्धा पोलीस प्रशासन यांच्यावर कधी कारवाई करेल? तडीपाराचे गुन्हे दाखल असताना सुद्धा पूर्ण महाराष्ट्रामध्ये बारापेक्षा जास्त गुन्हे ह्या व्यक्तीवर दाखल आहे.